आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
जय शिवाजी महाराज की! एक मराठा आरक्षण आमच्या! जय शिवाजी महाराज की! कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला इगतपुरी तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. आंदोलनस्थळी गेलेल्या मराठा बांधवांना अन्न पाण्याची कमतरता भासू नये म्हणून इगतपुरी तालुक्यातील मराठा बांधवांनी विशेष पुढाकार घेतला आहे. या पार्श्वभूमीवर भाकरी, ठेचा, पाण्याच्या बाटल्या तसेच कच्चा शिदा अशा जीवनावश्यक वस्तूंसह सात ते आठ पिकअप गाड्या आणि आचारी रवाना करण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील मराठा माय माऊलींनी स्वतःच्या हाताने भाकऱ्या तयार करून दिल्या असून त्या मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे पाठविण्यात आल्या आहेत.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाजाच्या वतीने, नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही अन्नछत्र उभारण्यासाठी इगतपुरी तालुक्यातून निघत आहोत. आम्ही यावेळेस एक आव्हान केलं होतं की जितक्या लोकांना भाकरी देता येतील तेवढ्या लोकांनी त्या भाकरी द्याव्यात आणि त्या जमा करून आम्ही घेऊन जाऊ. जवळपास पन्नास हजार लोकांसाठीचा शिधा आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत. इगतपुरी तालुक्याचं जे इंद्रायणी तांदूळ प्रसिद्ध आहे, आपल्याला कल्पना असेल, त्या इंद्रायणी तांदूळ जवळपास दहा क्विंटल आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत. आमच्यासोबत आचारी देखील आहेत, ते तिथं लाईव्ह अन्नछत्र आम्ही उभारणार आहोत. जितक्या दिवस आमचे आंदोलन करते तिथं बसणार आहेत तेवढ्या दिवस त्यांना आम्ही व्यवस्थित जेवण बनवून देण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. सरकारने कुठेतरी जेवण थांबवण्याचा प्रयत्न केला होता. आज त्याच सरकारला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, आज तुम्ही देखील तुमच्या घरातल्या चुली बंद कराव्यात व त्या आझाद मैदानावरती फुकट खाण्यासाठी यावं, उपस्थित राहावं. आणि मुंबईकरांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांना देखील आमचं आव्हान आहे, तुम्ही बिनधास्त आझाद मैदानावरती येऊन कष्टकऱ्यांनी, कामगारांनी आमच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. हा अख्खल मराठा समाज अवघ्या मुंबईला जेवू घालू शकतो एवढं अन्न आम्ही तिथं आता पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्या पलीकडं आज भुजबळांनी काहीतरी बैठक बोलावलेली आहे ओबीसी समाजाची. अहो भुजबळ साहेब, सगळ्या ओबीसी समाजाच्या आई माऊलींनी देखील आज आमच्यासाठी भाकरी थापलेल्या आहेत. या काय फक्त मराठा माऊलींनी थापलेल्या नाहीयेत, म्हणून ओबीसी समाज देखील गावगाड्यात आमच्या बरोबर आहे हे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आणि जे तुमचे बगलबच्चे नेते गोळा होत आहेत की मराठा समाजाला आम्ही आरक्षण मिळवून देणार नाही, त्यांनी फक्त माईक समोर बोलू नये. फक्त कुठेतरी खुर्चीत बसायचं, चार चौकटीत बसायचं आणि बोलायचं हे आता चालणार नाही. रस्त्यावर उतरून बिंदास बोलून दाखवा की आम्ही मराठ्यांना आंदोलन आरक्षण मिळू देणार नाही. आम्ही तुम्हाला दाखवतो मराठीची जात काय राहते.
त्याच्या पलीकडे आम्ही तुम्हाला एक निरोप देतो, तुमचे जर एवढीच अडचण असेल तुम्ही बिंदास्त पुढे येऊन आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जसं तुमचं मागे मंत्रीपद गेलं होतं, तुमचं परत एकदा मंत्रीपदही काढून दाखवतो आणि तुम्ही फक्त फिरून दाखवा मग महाराष्ट्रामध्ये. आम्ही तुम्हाला सांगतो. भुजबळांना अजूनही आमची नम्रतेची विनंती आहे, तुम्ही चांगलं काम करा, मराठा समाज तुमच्या पाठीमागे उभा राहील. पण तुम्ही आमच्या आडव्यात जर घुसत असाल तर मराठ्यांना आडवं करण्याची ताकद देखील आता माहिती आहे. आणि आम्ही आता फक्त रस्ता रोको करणार नाही, फक्त रेल्वे थांबवणार नाही. मनोज दादांच्या तब्येतीला जर वर खाली काही झालं तर आकाशात उडणारं विमान देखील मराठे थांब.